काय गाईज, आम्ही चाललो ते गल लावायला. कुणाल शेठ, हा काय बारक्या, नाव काय तुझा?
चेतन.
चेतन. काय नाव सांगे?
दीपेश.
दीपेश. आणि आपला शेठ सत्याबाय.
हा गल्लावर जाते हो. आता काठीला आम्ही बेडकी बांधणार आहोत. माखली बिकली बांधतात पण आम्हाला नाही भेटली म्हणून बेडकी मारून मारणार आहोत. यश आहे.
मला भेटलाय चेतनला मुठ्या भेटला तिकडं. बघूया चेतनला पहिलाच मुठ्या. दीप्याने आज अजून एक मुठ्या काढला, दाखव दीप्या. मोठ्या अभिल्यातला काढला.
हे पिशवी आण, कुठे गेला तो?
ए बारक्या पिशव्यान भावानी मुठ्या काढला नाही बघा मोठ्या. कुणालनी मुठ्या काढला नाही. दिस इज मुठ्या. कुणालनी मुठ्या काढला. मी पण टाकलाय, आता परत एकदा गल बघूया.
बोल आंबवण्यात आंबवण्यात. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही मोठ्यानं आलो. हे काय मोठे गलत आहेत. हे का दीप्याबाई मोठ्या गलत आहे. हे का राजबाई पण मोठ्या गलत आहेत. मोठे किती उडवलं आतापर्यंत तुम्ही?
दोन.
दोन. आणि दोन मोठे उडवलात. आणि आता इथं चेतन मोठे उडवत आहे. चेतन किती मोठे उडवलास? एक उडवलास. दाखव किती आहेत ते मोठे. हे बघा मित्रांनो, मोठे आम्ही उडवलेलं. हे बघा, खूप आहेत. हे बघा कुणाल बाई पण इकडे मोठ्या उडवत आहेत ना, अजून एक पण लागला नाही त्यांना. काय एक्सपिरियन्स आहे त्याचा मोठ्यांबद्दल?
भारी वाटतंय पण कंटाळा पण एवढा येतो. तास तासभर
वरती येत नाही काय?
येत नाही. कंटाळा.
तर मित्रांनो, ही मोठ्यांची बिलं आहेत. हा का मला आता निसर्ग बघा. तर आता आम्ही थोड्या वेळात जाणार घरी. जास्त मोठे झालेत.
तर चला मित्रांनो, आता चाललो घरी आम्ही. मोठे भेटले थोडेफार. कंटाळलो आता, ऊन भर भरपूर ऊन वाटतंय. पाऊस असता थोडा तर जास्त भेटले असते. चला आता चाललो घरी. पाऊस पाहिजे होता थोडा, भरपूर मोठे भेटले असते. आता काय बघूया.